Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. शरद पवारांना पुन्हा धक्का, या आमदाराची होणार अजित पवार गटात घर वापसी. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर राजकारणात अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळत आहे. विधानसभेनंतर राज्यात पुढील काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकांसाठी सर्व पक्षीय नेते मंडळींनी आत्तापासूनच तयारीला सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डीतील अधिवेशनाला हजेरी लावली होती. यानंतर अजित पवार गटानेही सतीश चव्हाण यांची विधान परिषदेची आमदारकी रद्द करण्यासाठी विधिमंडळाला दिलेले पत्र मागं घेतलं होतं. यानंतर आता पुन्हा एकदा शरद पवार गटाला धक्का बसणार आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या विजय झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जोरदार इन्कमिंग झालं होतं. महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांची साथ सोडून अनेकजण शरद पवार यांच्यासोबत आले होते. त्यामध्ये फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर आणि त्यांचा मुलगा अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला होता. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या वतीने संजीवराजे हे फलटण राजकारणात सांभाळतात. मात्र भाजपाचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना कंटाळून संजीवराजे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला होता. महत्त्वाचे म्हणजे रामराजे यांच्या पाठिंब्यानेच हा प्रवेश झाला होता. मात्र रामराजे नाईक निंबाळकर यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहणं पसंत केलं होतं. मात्र आता संजीवराजे नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा अजित पवार गटात घरवापसी करणार असल्याचं समजतं.
संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार गटात प्रवेश केला होता. मात्र त्यांना उमेदवारीसाठी संधी न देता शरद पवार गटाने दीपक चव्हाण यांना उमेदवारी दिली होती. तर फलटण कोरेगावच्या जागेवर भाजपाने दावा केला होता. यासाठी भाजपाने महायुतीत या जागेची मागणी केली होती. पण या जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद असल्याने त्यांनीही दावा केला होता. अखेर फलटण कोरेगावची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली आणि सचिन कांबळे पाटील यांना उमेदवारी मिळाली. परंतु विधानसभा निवडणुकीत दीपक चव्हाण यांचा पराभव झाल्यामुळे संजीवराजे नाईक निंबाळकर हे नाराज होते. त्यामुळे पुन्हा एकदा ते अजित पवार गटात येणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरवापसीवर महत्त्वाचे विधान केले आहे. त्यांनी म्हटले की संजीवराजे नाईक निंबाळकर हे यापूर्वी अजित पवारांना भेटून गेले आहेत. त्यामुळे त्यांच्या घरवापसीचा निर्णय लवकरच घेतला जाईल. कांद्यापासून बांद्यापर्यंत इन्कमिंग होईल असा विश्वासही आदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे. एकंदरीतच शरद पवारांना पुन्हा एकदा धक्का बसणार असल्याची मोठ्या प्रमाणात चर्चा राज्याच्या राजकारणात रंगलेली आहे. धन्यवाद.